तुम्हाला शब्द द्यायला आलोय. तुम्ही आता बनशंकरीला तर सगळेजण मानता, याच्यापेक्षा तुम्हाला दुसरं काय महत्वाचं नाही. आपल्या देवाला तुम्ही निधी दिला नाही. मी तुम्हाला विश्वासानं सांगतो, तीर्थक्षेत्र ब चा प्रस्ताव तुम्ही द्या, तो मी मंजूर करून पाच कोटी रुपयाचा निधी मी त्या मंदिराला देतो. तुम्ही गावकरी मला मत द्या न द्या, लीड द्या न द्या, पण बनशंकरी मंदिराला पाच कोटी रुपयाचा निधी देण्याचा शब्द मी तुमच्या गावात देतोय आणि तो शब्द मी पूर्ण करणार. त्याबद्दल तुम्ही अजिबात चिंता करू नका, कारण लाखो लोक तिथे येत आहेत. त्या लोकांची सुविधा करणं ही आपल्या ट्रस्टची जबाबदारी आहे आणि ट्रस्ट सातत्यानं विकासाच्या दृष्टिकोनातून तिथं प्रयत्नशील आहे. ते आपण काम करू ना. तीर्थक्षेत्र ब मध्ये आधीच असतं तर तुम्हाला पाच कोटी रुपये मी मागच्या चार महिन्यापूर्वीच दिला असता. आपण गुड्डापूरच्या दानम्मा देवीला पाच कोटी रुपये दिले, इकडं काळभैरव मंदिर बनाळीला तीन कोटी रुपये दिलेले आहेत, बेळूरला बेळूरला. आणि त्यामुळं आपल्या इथं बनशंकरी मंदिर तीर्थक्षेत्र ब चा.